मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रयागराज इथल्या महाकुंभमेळ्यात आज माघ पौर्णिमेच्या स्नानाला सुरुवात झाली. प्रशासनाकडून यासाठी चोख व्यवस्था करण्यात आली आहे. तेरा जानेवारी रोजी महाकुंभमेळ्याला सुरुवात झाल्यापासून आतापर्यंत शेहेचाळीस कोटींहून अधिक भाविकांनी त्रिवेणी संगमावर पवित्र स्नान केल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. एआय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानाचं भविष्य यंत्र नव्हे तर मानवाच्या हातात आहे. त्यामुळे या तंत्रज्ञानाचा विकास जबाबदारी तसंच सामाजिक आणि नैतिक हित ध्यानात ठेवून होईल याकडे लक्ष देण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. पॅरिसमध्ये एआय कृती परिषदेत सहअध्यक्षपदावरून ते काल संबोधित करत होते. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष एमॅन्युएल मॅक्रॉन यावेळी उपस्थित होते. केंद्रीय अर्थसंकल्पात विकास आणि वित्तीय प्राधान्य यांचा समतोल साधण्यात आल्याचं प्रतिपादन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलं आहे. त्या काल लोकसभेत अर्थसंकल्पावरच्या चर्चेला उत्तर देत होत्या. देशाच्या आर्थिक वृद्धीचा दर जगात सर्वाधिक असेल यासाठी केंद्र सरकार प्रयत्नरत असून चलनवाढीचा दर दोन ते सहा टक्क्यांच्या दरम्यान ठेवण्यावर सरकारचा भर असल्याचं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. पुणे, नाशिक, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर महानगर विकास प्राधिकरणाची बैठक आज मुंबईच्या सह्याद्री अतिथीगृह इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या वतीनं मुंबईमध्ये Audio Visual Entertainment Summit Waves दोन हजार पंचवीसच्या जागतिक संमेलनाचं येत्या एक ते चार मे दरम्यान आयोजन करण्यात येणार आहे. काल या आयोजनाबाबत बैठक झाली. संमेलनाच्या यशस्वी आयोजनासाठी राज्य शासन पूर्ण सहकार्य करेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. राज्यातल्या दहावी आणि बारावीच्या परीक्षांमध्ये सामूहिक कॉपीच्या घटनांवर कडक कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या सर्व जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांना दिले आहे. अशा केंद्रांची मान्यता कायमस्वरूपी रद्द करावी तसंच कॉपी प्रकरणी मदत करणाऱ्या शिक्षक तसंच कर्मचाऱ्यांना सेवेतून थेट बडतर्फ करण्याचे निर्देश त्यांनी काल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिले. भारतीय मजदूर संघाचा औद्योगिक युनिट असलेल्या अखिल भारतीय खाण कामगार संघटनेचं एकोणीसावं त्रैवार्षिक अधिवेशन आज आणि उद्या नागपूरमधल्या रेशीमबाग इथल्या डॉक्टर हेडगेवार स्मृती भवन इथं आयोजित करण्यात आलंय. केंद्र सरकारचे कोळसा आणि खाण मंत्री जी किशन रेड्डी हे अधिवेशनाचे उद्घाटक वक्ते म्हणून उपस्थित राहणार आहे. अधिवेशनात कोळसा कामगारांची सुरक्षा आणि कल्याण यासारख्या विषयांवर चर्चा होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.